कारण ही जी आपला खालचा हिरवा पाला आहे का, ही अजून आपला खालचा हिरवा पाला आहे, ह्याला अजून हा पिवळा पल्ल्याला नाहीये.
हम्म, हम्म. ताजा आहे. हम्म, हम्म.
आणि वरती जर बघितलं आपण तर सगळे पाले हिरवेगार आहेत आणि प्रत्येक पाल्यात डिस्टन्स आहे, बुंदा पण चांगला आहे.
बरोबर.
म्हणजे हा प्लॉट खालीवर झालेला बसलेला, हा आपण बाहेरच्या साईडला म्हणजे कुठं पण कसं जरी बघितलं तर ह्याच्यामध्ये
चार वाजता
पाला कसा बसतो हे बघा, म्हणजे खासियत लई ह्याच्यात.
आता आपल्या बरोबर जे प्लॉट होता तुमचं म्हणणं आहे हे झालं का, पाला हे झालेला आहे का त्याचा?
अहो साहेब, आता तुम्ही फिरत नसता तो पार्ट वेगळा आहे, पण आम्ही दिवसात कमीत कमी पाच दहा प्लॉटला आहेत. आणि आम्हाला अजून ह्याच्यातली खासियत काय जाणवती की रोगाला वगैरे वापरा बायोऑर्गॅनिक ज्या ज्या शेतकऱ्यांनी कंटिन्यू केले ना त्यांचे प्लॉट रोगाला बळी नाहीत. म्हणजे जरी गेले करप्याला ह्याला तरी एक दोन स्प्रे मध्ये लगेच कव्हर होतात. तसे बाकीच्या प्लॉटला खूप म्हणजे शेतकऱ्यांना परेशानी होते. ते मार्केटमध्ये आज काय चाललंय तुम्हाला सांगतो, मार्केटिंग कसं चाललंय.
हम्म.
आम्ही तुम्हाला काहीतरी विकलं का, तुम्हाला जवळ घ्यायचं एक फोटो काढायचा लगेच स्टेटसला, आज ह्यांना मार्गदर्शन दिलं. बरं मी म्हणतो कुठल्या कंपनीचं कुणी असू द्या, बरं आज दिलं, उद्या महिन्यानी पंधरा दिवसांनी काय झालं तेच दावा कुठतरी काहीतरी.
पूर्वावस्था महत्वाची आहे. आणि
मला काय म्हणायचंय,
रिझल्ट आलं तरच घेणार आहे लोक, बरोबर आहे ना?
नाही नाही ती घेणार आहे, तिथं फसणार आहे, तो अनुभव घेणार आहे, तो तोंड बघणार नाही, तो सगळा पार्टी वेगळा आहे साहेब.
बरोबर.
आज कष्टाचा पैसा ज्या वेळेस वाया जातो ना, ज्याची तळमळ आहे ना, ती तळमळ ज्यांनी कष्टाचा वाया गेलाय ना त्याला आहे साहेब. आपल्याला त्या कष्टाचा पैसा वाया न जाता त्याला योग्य दिशा मिळावी आणि न्याय मिळावा त्याच्यासाठी छोटासा चाललेला हा प्रयत्न आहे. नाही तर मला काय म्हणायचंय, कष्ट करणाऱ्याला जर साहेब यश नाही आलं त्याला उद्या कष्ट करू वाटण का हो?
नाही.
काय ते चोर आहे का कष्ट करणारा? आज त्याच्या कष्टाला आपल्याला न्याय द्यायचा. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्ते, मी रणजित वाघमोडे, मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपल्या वडिलाचं नाव काय आहे?
भाऊसाहेब जयवंत वाघमोडे.
ओके. तर ज्यावेळेस तुमचे पप्पा होते त्यावेळेस आम्ही ह्या प्लॉटची सत सत्तावीस चार दोन हजार चोवीसला पूर्वावस्था काढली होती.
हम्म.
त्याच्यानंतर सव्वीस पाचला एक दुसरी अवस्था आणि त्याच्यानंतर काहीतरी आठ सातला आठ सातला काहीतरी तिसरी अवस्था काढली होती.
आठ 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 सात
आज आपण चौथी अवस्था काढतो. आज तारीख किती बरं?
आज आहे दहा अकरा अकरा आठ दोन हजार चोवीस.
अकरा आठ दोन हजार चोवीस. योगायोग असा की तुम्ही रविवार असलेल्या कारणाने सुट्टीवरती आहे म्हणून तुम्ही भेटले.
Yes sir.
योगायोग नाही, तुम्ही कामाला आहे पण रविवारच्या सुट्टीने तुम्ही आज आपली योगायोग भेट झाली.
बरोबर.
तर मला काय म्हणायचं बघा, आपली दुसऱ्या अवस्थेला एक भेट झाली, तिसऱ्या अवस्थेला तुम्ही नव्हते, चौथ्या अवस्थेला बी झाली, ही योगायोग. आता तुमच्या पप्पांनी ह्या प्लॉटला तीन डोस सोडले आहेत कंटिन्यू, आज आपण चौथा डोस देणार आहे. ह्या केळीची पूर्वावस्था तुम्हाला सगळं माहिती आहे, परिस्थिती कशी होती अगोदर?
परिस्थिती काय, ज्यावेळेस कलांगडे लावलं होतं त्यावेळेस एकदम लहान रोप होते, पूर्ण कलांगड्या झाकायले होते.
हा
त्यानंतर तुमचं मार्गदर्शन घेतल्यामुळे जे ग्रीप घेतली त्यानंतर कंटिन्यू वाढतच आहे.
बरोबर आहे का नाही? मला काय म्हणायचंय, आमचं मार्गदर्शनाच्या अगोदर तुमच्या पप्पांनी खूप मोठा प्रयत्न केलाच होता, जे काय टॉनिक खतं वगैरे जे काय पाहिजे ते देत होते, तुम्हाला सगळंच माहिती. पण प्लॉट पाहिजे असा उचलत होता का?
बरोबर. नाही नाही.
फक्त तुमच्या मार्गदर्शनात ऍड केले. साहेब आपण तुम्हाला म्हणलं का बेसळ साहेब अमुक अमुक नावाच टाका, साहेब असं करा, साहेब तसं करा, वॉटर सोलेबल ही सोडा, आम्ही फक्त एका शब्दात उत्तर काढले बाहेर, तुमच्या पद्धतीत ऍड करायचे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि दुसऱ्या अवस्थेला ज्यावेळेस तुम्ही आलते, मी त्या दुसऱ्या अवस्थेच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये पण उल्लेख केला आहे की तुम्ही त्या बॉटलवरती कंटेन बघितले आणि म्हणजे साहेब प्रोडक्शन खूप छान आहे, आपली चर्चा पण झाली.
येस. बरोबर.
मग मला काय म्हणायचे, आता हा प्लॉटला घेऊन अनुभवाला आणि रिझल्टला घेऊन ह्या प्लॉटमध्ये झालेले बदल केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचे काका साक्षीदार आहेत. अगदी तुमच्या निर्णयामुळं काकांनी पण निर्णय घेतला, आज काकांचा बुंदा मोपला त्या केळीचा, तर कमीत कमी बुंदा किती होता?
सव्वीस
पंचवीस इंच, हा सव्वीस इंच, आणि जास्तीत जास्त किती आपला?
छत्तीस पस्तीस छत्तीस.
छत्तीस इंच आहे का नाही? हा आता आपला पण बुंदा मापला साळुंक साहेब कमीत कमी किती एकदम तुटाळ्याचा अठरा इंच आणि चांगला एकतीस इंच.
अठरा इंच, एकतीस इंच.
म्हणजे आपलं पण आपण बुंदे का मोपले की कमीत कमी आणि जास्तीत जास्त, असं आज मार्केटमध्ये फक्त चांगलं धावलं जातं, आपण एकदम कमीत कमी पण धावण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
साहेब बरोबर आहे का?
ओके.
कारण विषय काय आहे, आपल्याला हे जसं आहे तसं पुढं प्रेझेंट करायचं आपल्या शेतकरी मित्रांना. कारण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही जरी साहेब बी एस सी ॲग्री असली बरं का, तुम्ही जरी तुमच्या अनुभवाने अभ्यासाने पप्पांना जे पाहिजे ते सांगितलं, प्लॉट नाही उचलला साहेब तुम्हाला काय वाटेल बरं? आमचा विषय ते सगळ्यांचा सोडून मार्गदर्शकांचा, कारण अभ्यास तुमचा आहे आणि तुमच्या अभ्यासात बी तुम्ही जर फेल गेले तर एक मनाला खंत होते का नाही?
नाही चांगलंच वाटेल. बरोबर.
मी काय केलं, मी पप्पाला काय सांगू, मी तर मला जी माहिती, मी जे अभ्यास केला, स्टडी केला, त्याच्यात मी आज फेल आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही फेल नाहीत, मी वैयक्तिक म्हणतो. आज मार्केटमधून जे टाकलं जातं, आणलं जातं, त्याला उचलून देण्याची जी क्षमता, विघटनाची क्षमता पाहिजे, जी अन्नद्रव्याची कमतरता भरभरून काढायची पाहिजे, तर ते आपल्याला ज्यावेळेस मिळलं जातं त्यावेळेस ही दिसते आज.
बरोबर.
केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुमचा अनुभव काय सांगू शकाल तुम्ही?
नाही, नक्कीच अं, तुमचं जे ते एक नंबर आहे ते आहे औषध लिक्विड आहे ते एकदम योग्य आहे.
हो हो
कारण की पाठीमागच्या जे पंधरा दिवसात जे आता बुंदा होता ते आत्ता नाहीये, कारण की प्रत्येक पंधरा दिवसांनी पाच पाच इंचाचे फरक आहे ह्याच्यामध्ये.
हा तीन इंच पाच इंच जी काय असेल ती.
हा, तीन इंच पाच इंच पर्यंत आहे.
मला काय म्हणायचंय, माझे प्रश्न असे आहेत बरं का, की असं फेक बोलायचं नाही आपल्याला कोणालाच का. आता उदाहरणार्थ आता आपण स सर्व इथं उभा आहेत, आपण ज्या रोडपासून इथपर्यंत चालत आलो त्या रोडपर्यंत जर आपण एखाद्याला म्हणलो मी पाचच मिनिटात आलो तिथं रोडला, तर आपण पाच मिनिटात जाऊ शकत नाही, एक तर सात मिनिटं लागते किंवा चार मिनिटं लागते, दिलेला टायमिंग पूर्ण होऊ शकत नाही. त्याचं कारण असं की जाताना वेळ लागणार आहे, तो किती लागेल सांगू शकत नाही. त्याच्यामुळे आपण बुंदे पण मोपतोय ना. आता बरेच जण असं म्हणतात मग साहेब तुमचं औषध सोडल्यानंतर मग किती इंचाचा बुंदा होईल? आमचं त्याच्यावर एक स्पष्ट उत्तर आहे, आज मुफू आणि एक दीड महिन्याने परत मुफू, जी येईन ती उत्तर आहे आपलं.
कारण आज उत्तर कुठलं पण दिलं, दहा इंचाने वाढन, पंधरा इंचाने वाढन किंवा पाच इंचाने वाढन, तर ते सगळे उत्तर चुकीचे आहेत. मी वैयक्तिक म्हणतो का, तर ज्या दिवशी जी दिसन ते आपलं
बरोबर आहे, बरोबर. बरोबर. खरं आहे.
आहे का नाही. आणि ह्याच्यावरती आपल्याला जे घडतंय त्याच्यावर आपण एक व्हिडिओ का बनवतोय की आज तुमच्यासारखेच माझ्यासारखे जे काय आहेत शेतकरी मित्र, हे खर्च कष्ट करून प्लॉट उचलत नाहीत, ते दुखणं कोणाला सांगायसारखं नाही. त्या ठिकाणी वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीने न्याय कुठं दिलाय की चौतीस कंटेन आपल्याला दिलेत, टाकलेल्या खतांचं विघटन करणे, अपटेक करणे, उचलून देणे आणि खाल्लेलं वय बाहेर काढणे आणि अपेक्षापासून जास्त उत्पादन देणे.
हे सगळीच अडचण आहे आता शेतकऱ्यांचे. जे काही आपला केळी उत्पादक शेतकरी आहे ना, ते झाडं उचलायचं, बारीक मोठे राहायचं, हे लय प्रमाण वाढलंय साहेब.
लय वाढलंय, लय वाढलंय.
आता आम्ही फिरतोय का नाही सगळीकडं, माझ्या साईडला फिरतोय साहेब, अख्ख्या महाराष्ट्रात फिरून मी महाराष्ट्राबाहेर फिरतात, पण सगळीकडेच ही अडचण आहे.
हम्म नाही अडचण आहे सगळीकडे. आपण त्याचे आता तुम्ही म्हणता ना काय, तुमचे पप्पांचे आणि थोडक्यात काकांचे फोन आठ दहा दिवस झालं चालू आहेत. साहेब आज आलोय आम्ही तुमच्याकडे, तुमच्या अठ्ठावीस तारखेपासून फोन चालू आहे जवळपास. मग मला काय म्हणायचंय, आता आम्ही फिरतो, आम्हाला ते लय सांगायला आम्ही डायरेक्ट पुरावेच धावतोय. आम्हाला ते ते मार्केटमध्ये आज काय चाललंय तुम्हाला सांगतो, मार्केटिंगच चाललंय.
हम्म.
आम्ही तुम्हाला काहीतरी विकलं का, तुम्हाला जवळ घ्यायचं, एक फोटो काढायचा, लगेच स्टेटसला. आज ह्यांना मार्गदर्शन दिलं. बरं मी म्हणतो कुठल्या कंपनीचं कुणी असू द्या, बरं आज दिलं, उद्या महिन्यानी पंधरा दिवसांनी काय झालं तेच दावा कुठतरी काहीतरी.
पूर्वावस्था महत्वाची आहे. आणि
मला काय म्हणायचंय,
रिझल्ट आलं तरच घेणार आहे लोक, बरोबर आहे ना?
नाही नाही ती घेणार आहे, तिथं फसणार आहे, तो अनुभव घेणार आहे, तो तोंड बघणार नाही, तो सगळा पार्टी वेगळा आहे साहेब.
बरोबर.
आज कष्टाचा पैसा ज्या वेळेस वाया जातो ना, ज्याची तळमळ आहे ना, ती तळमळ ज्यांनी कष्टाचा वाया गेलाय ना त्याला आहे साहेब. आपल्याला त्या कष्टाचा पैसा वाया न जाता त्याला योग्य दिशा मिळावी आणि न्याय मिळावा त्याच्यासाठी छोटासा चाललेला हा प्रयत्न आहे. नाही तर मला काय म्हणायचंय, कष्ट करणाऱ्याला जर साहेब यश नाही आलं त्याला उद्या कष्ट करू वाटण का हो?
नाही.
काय ते चोर आहे का कष्ट करणारा? आज त्याच्या कष्टाला आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपण म्हणतो की माझा समाज आज झाला पाहिजे, माझं असं झालं पाहिजे, मी समाजासाठी असं करतो, तोंडातनं बोलणं आणि स्वतः कर्तबगारीने करून धावणं या गोष्टी खूप फरक आहे. हा, तर तुम्ही जे काय आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी चुलता पुतण्यांनी थोडक्यात आजच्या परिस्थितीला जी माहिती दिली त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कंपनीकडून, तसेच आज आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिकचे काय सहकारी मार्गदर्शक तुमच्या प्लॉटला आले त्यांची थोडीशी ओळख करून देतो. हे आनंदराव मेंगडे सर इंदापूरवरून आले,
नमस्कार.
तसेच समाधान भगत सर टेंभुर्णीवरून आले. साहेब आपलं नाव काय?
सुशील गोलब. गोलब.
तसेच सुशील घोलप सर घोलपवाडीवरून आलेत, इंदापूर शेजारी भवानीनगर शेजारी. तसेच आपले करमाळ्यावरून गजानन साळुंके सर आलेत.
तर आमच्या सर्व मार्गदर्शकांकडून तुम्ही अगदी हा तसेच तसेच अं, आपले अं, बारामतीवरून अं, विश्वास कोकणी सर आलेले आहेत हा प्लॉट पाहण्यासाठी.
कोकणी सर आलं हो, हे पाहिजे आत गेलं ते.
तर तुम्ही सर्वांनी जी काय अं, जसं गल्लं तसं माहिती दिली त्याबद्दल आमच्या सर्व मार्गदर्शकांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार वा कोकणी साहेब.